प्रहार संघटना असल्याने मी नावं घेतो, कुणाचं चुकायला नको. या ठिकाणी आपल्या या मोर्चाला पाठिंबा दिलेल्या संघटना, हा जुनी पेन्शन संघटनेने आयोजित केलेला मोर्चा आणि या सगळ्याला पाठिंबा खरं तर 44 संघटनांनी दिलेला आहे. त्या 44 संघटनांची मी आता नावं घेतो आणि त्यानंतर आपण त्यांचं जोरदार टाळ्या स्वागत करायचं आहे, कारण जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांचं नेतृत्व करणारी एक महत्वाची संघटना मात्र इथं नाही आणि मी नामोल्लेख करणार नाही असा उल्लेख नाही. जर आपण कर्मचाऱ्याच्या हितासाठी असू तर कलेक्टर ऑफिस आणि सगळीकडे असणारे आमची मध्यवर्ती कर्मचारी संघटना सुद्धा इथं पाहिजे होती का नको होती? तर ती आज नसताना सुद्धा कर्मचाऱ्याने दाखवून दिलं की कर्मचारी आपल्या हिताचा विचार करते. या ठिकाणी कास्ट्राईब कर्मचारी महासंघ, प्राथमिक शिक्षक संघ थोरात गट, शिक्षण संस्था चालक संघटना, प्राथमिक शिक्षक समिती, आरोग्य सेवा कर्मचारी संघटना, मुख्याध्यापक संघ सांगली, ग्रामसेवक युनियनचे आमचे TNA 132 चे प्रवीण देसाई, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ संजय गायकवाड यांना, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे दत्तात्रय शिंदे, जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना सागर बाबर, राज्य शिक्षक परिषद, जिल्हा परिषद नर्सेस संघटना, प्रहार दिव्यांग कर्मचारी संघटना, औषध निर्माण अधिकारी संघटना, खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघ, जिल्हा परिषद अभियंता संघटना, माध्यमिक शिक्षक भारती संघटना, उर्दू शिक्षक भारती संघटना, मागासवर्गीय शिक्षक संघटना, बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ, अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघटना, पदवीधर प्राथमिक शिक्षक केंद्र प्रमुख सभा, विनानुदानित शाळा संघटना, कास्ट्राईब शिक्षक संघटना, परिचारक संघटना, महाराष्ट्र राज्य गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन, प्रोटॉन शिक्षक संघटना, कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटना, प्रादेशिक संघटना, माध्यमिक शाळा शिक्षकेतर सेवक महाविद्यालयीन शिक्षक संघटना, राज्य परिचारक संघटना, प्रहार दिव्यांग संघटना, कास्ट्राईब शिक्षक महासंघ, सह्याद्री आदिवासी कर्मचारी असोसिएशन सांगली, माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ, शिक्षक भारती माध्यमिक शिक्षक संघटना या सगळ्यांनीच या मोर्चाला पाठिंबा दिला. पुरोगामी प्राथमिक शिक्षक समिती यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. तर एखाद्याचं नाव जर राहिलं असेल तर त्याची पहिला मी क्षमा मागतो. आणि या महाराष्ट्र राज्य अशासकीय महाविद्यालय शिक्षकेतर कर्मचारी महासंघ यांनी पाठिंबा दिला आहे. एकदा या सगळ्या संघटनासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू.
एकच मिशन, एकच मिशन. पेन्शनर संघटनेचा सुद्धा पाठिंबा.
हा, या ठिकाणी जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा आहे. या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या.
या ठिकाणी आता मी सगळ्या संघटनेचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, पण हा मोर्चा घेण्याबाबत औरंगाबादच्या सभेमध्ये आम्हाला सांगितल्यानंतर पावसाळी वातावरण आहे, घ्यायचं का नाही, घ्यायचं का नाही असा विचार चालू होता. पण आमच्या जुनी पेन्शन संघटनेच्या सर्व तालुकाध्यक्षांनी या ठिकाणी ताकदीनं हा मोर्चा घ्यायचा असा निर्धार केला. त्या सर्व तालुकाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी आणि सर्व तालुक्यातील कार्यकर्त्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आता आपण मूळ विषयाकडे येऊया. आपण आता एखाद्याचं नाव राहिल्यास नाही राहू दे, त्याची जबाबदारी किंवा त्याचा रोष माझ्यावर असू दे, पण जुनी पेन्शनवर तेवढा आपण तो रोष ठेवू नये. ज्या ज्यावेळी आंदोलन असेल त्यावेळी आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आपल्याला माहित आहे, आपण सातत्याने आंदोलन करतोय जुनी पेन्शनसाठी. या ठिकाणी पत्रकार बांधव सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सहकार्य केले, त्यांचाही आभार व्यक्त करतो. एकदा पोलीस आणि पत्रकारांसाठी काय होतं. मित्रांनो, जुनी पेन्शन हा 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न. आम्ही का पेन्शन मागतोय हे सुद्धा सरकारनं समजून घेतलं पाहिजे. सरकारनं जी योजना आणली एनपीएस, जी डीसीपीएस होती ती 1 नोव्हेंबर 2005 पासून आली आणि 2016ला ती एनपीएस केली. का केली असेल? कारण राज्य शासनाला ती व्यवस्थित चालवता आली नाही. ज्या पद्धतीने तिची अंमलबजावणी करायची होती त्या पद्धतीने करता आली नाही. त्यामुळे त्यांनी आपली योजना बासनात गुंडाळली आणि केंद्र सरकारची योजना आणली. आता ह्या केंद्र सरकारच्या योजनेमध्ये मध्ये जाणाऱ्या माणसांचं खूप मोठं नुकसान आहे. आता आपल्या इथला जो एक माध्यमिकचा शिक्षक सेवानिवृत्त झालेला आहे, त्यांना रिटायर होताना 1,10,000 पगार होता. विनानुदानित आले, टप्प्याटप्प्याने आले आणि त्या ठिकाणी मुख्याध्यापक पदापर्यंत गेले. आता त्या माणसाला उदरनिर्वाह करण्यासाठी आजच्या जगामध्ये 20-1 हजार रुपये तर पाहिजेत का नको तुम्ही सांगा बरं. त्या माणसाला आज 2800 रुपये पेन्शन बसते. त्याच्या पगारातनं दर महिन्याला 10% शासन कपात करतंय आणि शासन 14% त्यामध्ये घालतंय. म्हणजे महिन्याचा पगार जर 24% धरला, 1 लाख जर पगार आला तर 24,000 प्रत्येक महिन्याला सरकार शेअर मार्केटमध्ये गुंतवत आहे आणि काय म्हणतंय की रिटायर झाल्यावर पेन्शन द्यायला आमच्यावर पैसे नाहीत. मला सांगा, अमोल शिंदे किंवा इथे असणारे सगळे जे एनपीएस मध्ये असणारे बांधव आहेत ते काय उद्याच्या रिटायर व्हायला लागलेत का हो? मी 2006 मध्ये लागलेलो आहे आणि माझी सेवानिवृत्ती 2042 ला. म्हणजे सरकारवर भार कधी पडणार आहे?
2042 ला मला पेन्शन द्यायचे. पण सरकार भार अधिक कुठला उचला लागलं, तर मी नोकरीत लागलेल्या दिवसापासून माझ्या पेन्शनसाठी स्वतः 14% आणि आमच्याकडनं 10% आणि आत्ताच्या बजेटमध्ये सांगितले आमचं पण 14% करायचं, म्हणजे 28% तुम्ही पेन्शनसाठी आम्ही 30-35 वर्ष नोकरी केली तर तुम्ही घेणार आहात. मग हा पैसा सरकारचा आहे की नाही? मग ह्याच पैशातनं आम्ही सरकारला सांगतोय, निवडणुका जवळ आल्यात, अनेक गोष्टी आहेत, 5 ट्रिलियनकडे आपली अर्थव्यवस्था चाललेली आहे. अशा वेळी लाडकी बहीण योजना आणली, त्याचं स्वागत आहे, टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. लाडक्या भावाच्या योजनेचं स्वागत करू, कारण ते आमच्या कुटुंबातलीच माणसं आहेत, आमचे भाऊबंदच आहेत. आम्ही कुणी टाटा बिर्लाच्या घरातले नाही, आम्ही सामान्य शेतकऱ्याच्याच घरातली पोरं आहे, शिकून नोकऱ्या लागलोय. आणि नोकऱ्या लागताना इतर उद्योग व्यवसाय न करता आम्ही एक चाकोरीबद्ध जीवन निवडलं आणि आम्हाला माहित होतं की आम्ही निवृत्त झाल्यानंतर आमची देखभाल करण्यापुरतं तर सरकार देणार आहे. पण आता आम्ही सरकारला विनंती करतो, आमच्यासाठी सेवेत असताना जो तुम्ही 24% खर्च करायला आहे तो थांबवा आणि आमच्या या लाडक्या भावासाठी आणि बहिणींसाठी वापरा आणि त्यातनं उद्योगांची प्रगती करा, महाराष्ट्राची आर्थिक स्थिरता मजबूत करा आणि आमचा गोरगरीब कष्टकरी त्याला सुद्धा पेन्शन होऊ दे आणि आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा पेन्शन होऊ दे. आम्ही कुणाचं मागत नाही, आम्ही द्या म्हणतोय. पण आपल्या मित्रांनी जाणून घेतलं पाहिजे, सरकारचे आपण कुणीच लाडके नाही, लाडके बहीण भाऊ पण नाही आणि आम्ही पण नाही असं वाटायला लागले. कारण योजना जरी आली, महिन्याला 24% पैसे कुठे जातात आपले सरकारचे आणि आपले मिळून? शेअर मार्केटमध्ये. आणि शेअर मार्केटमधनं कुठे जाते? तुम्ही आम्ही घेतो का त्यांच्याकडनं ते भांडवल? तर मोठमोठ्या कंपनी आहेत आणि खरे लाडके ते आहेत त्यांची त्यांची नावं आता आपण घ्यायची नाहीत, तुम्हाला सगळ्यांना माहित आहेत कोण आहेत. ज्यांच्याकडे लग्नामध्ये खर्च करायला हजारो कोटी आहेत, त्यांचे बजेट त्यांच्या कर्जमाफी एका दिवसात होते. आणि आता आपण टीव्हीवर बघतोय, जर कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली तर 3,500 कोटीचा भार पडेल. अहो इंग्रजांनी सुद्धा दिल्या, त्या काळात महायुद्धातल्या लोकांना अजून पेन्शन मिळायला लागल्या. आणि तुम्ही तर स्वतंत्र भारतामध्ये असणारे आपण सगळेजण आहे, प्रगत भारतामध्ये असणारे आहे, आपण अमेरिकेशी तुलना करायलोय. आणि हे करत असताना जर आमच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यायला आमच्याजवळ काय नाही म्हणत असाल, तिजोरीत खडखडाट आहे म्हणत असाल, तर आम्ही म्हणतो आमचे हे सगळे पैसे आपल्या गोरगरिबाच्या हितासाठी लावा, पण शेअर मार्केटच्या माध्यमातून तुमच्या मित्रांचं भलं करू नका, या लोकांच्यासाठी वापरा.
आज ही जी पेन्शन आहे, हा पेन्शन म्हणजे म्हातारपणानंतर जीवनाचा आधार आहे. ही पेन्शन म्हणजे आमच्यावर कोणी उपकार करत नाही. आम्ही इमाने इतबारे 58 वर्ष वयाची होईपर्यंत सरकारची सेवा करतोय आणि ती सेवा केल्याच्या बदल्यात आमचं सेवानिवृत्तीनंतरचा जीवन उदरनिर्वाह पार पडणं हे सरकारची जबाबदारी आहे, म्हणून आम्हाला सरकार पेन्शन देते आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा तसा निर्णय दिलेला. आता काय झालं, निवडणुका आल्या, आपण सगळे एकत्र होतो, दबाव आला की सगळेजण म्हणतात आम्ही देणार आहे, आम्ही देणार आहे, देतोच की. परवा पदवीधरच्या निवडणुका झाल्या, शिक्षक आमदारकीच्या झाल्या, आपण बघितल्या. आणि निवडणूक झाली की मात्र म्हणायचं अरे तिजोरीत काय नाही, थांबा. बर, प्रत्येक वेळी फक्त कर्मचाऱ्यासाठी यांच्याकडनं आहे, मग आपलं नाही का? मला या ठिकाणी सगळ्या पत्रकार बांधवांना सांगायचं आहे, आज महाराष्ट्रात 17 लाख कर्मचाऱ्यांची मंजूर पदं आहेत, 13 लाख कर्मचारी आता सध्याला कार्यरत आहेत आणि 8.5 लाख त्यातले एनपीएस धारक आहेत आता सध्या. आणि यातले 13 लाख जरी आपण कार्यरत धरले आणि इथं आलेल्या सगळ्यांच्या घरातले नातेवाईक पाहुणे मिळून 10 लोक धरली त्यांनी, तर 1 कोटी 30 लाख मतदान नुसतं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधात होत. आणि हा सुशिक्षित वर्ग आहे, याला समजतंय की खरंच आम्ही लाडका आहे का उगाच गाजर दाखवा लागल्या. गाजर दाखवून आपण भुलणार नाही. त्यामुळे आम्ही सुद्धा या निवडणुकामध्ये निर्णायक ठरू शकतो, आम्ही सुद्धा आपल्याच आहोत. म्हणून पहिली विनंती आमची कुणाला आहे, आम्ही कुठल्या राजकीय पक्षाबद्दल काही विधान करणार नाही, कारण या देशात दोनच पक्ष आहेत असा बाबा आमचा विश्वास आहे, एक सत्ताधारी आणि एक विरोधक. विरोधक सत्तेपर्यंत जाईपर्यंत आंदोलनामध्ये पूर्ण ताकदीने पाठीचे असतात आणि खुर्चीवर गेले की मात्र काय म्हणतात, आता तिजोरी अशी करून ठेवल्या मागल्याने आम्ही काय करावं. आणि सत्तेत गेल्यानंतर हे होतं, बाबा तसं करणार नाहीत आम्हाला माहित आहे, पण ही वस्तुस्थिती आहे. कारण यावेळी ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार पहिल्यांदा आलं, पहिल्या अधिवेशनाला नागपूरमध्ये जाऊन त्यावेळेच्या मंत्रिमंडळाला भेटणारा मी माणूस आहे. त्यावेळी आम्हाला सांगितलं गेलं, आत्ताचे अर्थमंत्री आहेत ते म्हणते, अरे बाबा थांब म्हटले, टोप्या घालून कशाला आला इथं, आता निवडणूक झाल्या, शेतकऱ्याची कर्जमाफी करू का तुम्हालाच देऊ, तुम्हाला द्यायचं आहे, जाता जाता द्यायचं आहे, निवडणुका जवळ आल्या तुम्ही विसरताय म्हटले, तुम्हाला निवडणुकीच्या तोंडावर द्यायचं आहे. आता निवडणुकीचं सूप वाजलं तरी काय जीआर आमचा बाहेर येणार आणि ठाम आश्वासन येणार, म्हणून आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात आता रस्त्यावर उतरलोय. नागपूरला लाखोचा मोर्चा आम्ही काढला आणि या आंदोलनात आपल्याला कुटुंब निवृत्ती वेतन जे आपल्यातले बांधव एक्सपायर झाले त्या सगळ्यांना आज पेन्शन चालू झालेले आहे. तुमच्या माझ्या आपल्या लढ्याचे यश आहे.
तुमचा 10%चा शेअर 14% झाला, आपल्या या लढ्याचं यश आहे. अनुकंपा तत्व लागू झालं, अनेक गोष्टी मिळाल्या, पण मूळ हेतू तो अजून साध्य झालेला नाही, तो जुनी पेन्शनचा आहे. आणि तो कधी साध्य करायचा आहे तर तो आज आत्ताच आपल्याला करायचा आहे, या निवडणुकीच्या तोंडावरच करायचा आहे. एक आम्ही आत्ताच्या सरकारला विनंती करतो या ठिकाणी, आता देणारे तुम्ही आहात, पुढे देऊ असं आश्वासन न देता उद्याची आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना सध्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, त्याचबरोबर सर्व उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, कारण आपल्या अनेक आंदोलनांना एकनाथभाई शिंदे आले होते आणि ते सकारात्मक आहेत आपल्या, तर त्यांना ही सकारात्मकता कागदावर उतरावी आणि लवकरात लवकर पेन्शन लागू करावी ही मागणी आपण या मोर्चाच्या निमित्तानं करतोय. एकच मिशन. त्यानंतर आम्ही जे विरोधी पक्ष आहेत महाविकास आघाडी, त्यांनाही विनंती करतो, त्यांनाही आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण खासदारकीच्या निवडणुकीमध्ये 6 राज्यामध्ये आपल्याला माहित आहे जुनी पेन्शन योजना आता सध्याला लागू आहे. ती राज्य आहेत 6 ठिकाणी लागू झाली आणि आम्हाला अपेक्षा होती की इंडिया आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये जुनी पेन्शनचा मुद्दा आमचा येईल, पण दुर्दैवानं तो मुद्दा त्या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळे नेमकी भूमिका विरोधी पक्षांची काय आहे ती सुद्धा एकदा राज्यातील जे वरिष्ठ विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाहीर करणं आणि आपल्या जाहीरनाम्यात जर हा स्पष्ट उल्लेख आला तरच हे कर्मचारी विश्वास ठेवणार आहेत. तोंडी कोणीही विश्वास ठेवणार आहे का? तो लेखी उल्लेख त्या ठिकाणी आला पाहिजे. ही सुद्धा आम्ही या मोर्चाच्या निमित्तानं राज्यातील विरोधी पक्षांना सुद्धा विनंती करतोय. कारण आता शासनाने एक नवीन तुम्हाला सांगायचं जीपीएस योजना आणायचं चालू केलेलं आहे. आज मध्यवर्ती वाले आले नाहीत म्हणजे त्याच्यासाठी आले नाहीत, कारण त्याने 9 तारखेला त्याच्यासाठी आंदोलन ठेवलं की 9 तारखेला जीपीएस योजनेचा GR आला. आमचा स्पष्ट जीपीएस योजनेला विरोध आहे, आहे का नाही आपला विरोध? पहिला जीपीएस काय आहे सांगतो तुम्हाला. सरकारनं शेअर बाजार आधारित योजनेची गॅरंटी घेतला की तुम्ही रिटायर झाला की पगाराच्या 50% आम्ही देऊ. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. पण त्यासाठी आपण निवृत्त होईपर्यंत आपल्या पगारातनं 10% रक्कम कपातच होणार आहे. आमचा त्या कपातीला विरोध आहे. पगार हा आमचा जीवन जगण्यासाठी आहे, त्याचा पेन्शनसाठी वापर करायचा आहे. आमचा पगार 100% आम्हाला द्या, तुम्ही पेन्शन कशी जुन्या पद्धतीने द्यायची आहे तशी द्या, ही आमची सरकारकडे मागणी आहे. दुसरी गोष्ट, आज मोठं रूप आपल्याला दिसतंय की हा गॅरंटी मिळते, चांगला संघटना काय विरोध करतात.
पण त्यामध्ये अनेक नियम आहेत. तुमची 20 वर्ष सेवा झाली पाहिजे. आता आमच्या शिवाजी सूर्यवंशी सरांची सेवा 2002 पासून ते लागले 2001 पासून 2014 ला शासनाने कायम केलं. बिचारा 23 ला रिटायर झाला, 10 वर्ष सेवा होत नाही. तिची 20 वर्ष सेवा कुठं आणायची? मग 20 वर्ष जर सेवा झाली नाही तर त्याला पेन्शन मिळणार नाही जीपीएस मध्ये, मग पुन्हा एनपीएसच आहे. त्यामुळे केवळ पोकळ गोष्टांना आपण भुलून जाता कामा नये, ती योजनेचं मूळ स्वरूप आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आता नुकतंच जाहिरातीमधल्या लोकांना पेन्शन देण्याबद्दल सरकारनं पाऊल उचललं, फोडा आणि राज्य करा. त्यामुळे जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची जाहिरात आहे त्यांना त्या ठिकाणी जुनी पेन्शन होणार आहे का? 100% होणार. पण आता कोणीतरी पिल्लू अधिसूचनेचं सोडलं आणि आमचा 2014चा बांधव पण मला फोन करतोय, मी आहे माझ्यावर पण 2003चा शासन आदेश आहे. अरे 2024च्या वर पण तो 2003चा शासन आदेश आहे. ते म्हणजे अधिसूचना नाही, तुम्ही डोक्यातनं काढून टाका. जाहिरात आधी असेल आणि अनुकंपामधले काही जर लोक असतील तर त्या ठिकाणी त्या अनुकंपाची यादी पहिलीच असेल तर त्यांना त्या ठिकाणी तो लाभ मिळू शकतो. या ठिकाणी भगवानप्पा साळुंके उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत आहे. त्यांना बसण्यासाठी जागा द्यायची. तर विषय गहन आहे, लक्षात घ्या. अनुकंपावाल्याने जाहिरात आधी सोडलं तर बाकीच्यांनी डोक्यातनं काढून टाका. आता काल कोणतरी एकट्यानं पोस्ट एक टाकली की जुनी पेन्शन संघटनेचं नेतृत्व ज्याला जुनी पेन्शन आहे असा माणूस करू शकत नाही, आणि त्याचा रोख माझ्याकडे होता, कारण ती जाहिरात माझी सुद्धा आधीची निघाल्या आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मला सुद्धा जुनी पेन्शन झाली आणि तुमच्या आशीर्वादाने. आता मी मागायला गेलो नाही, लढली आणि त्या मित्राला मला सांगायचं आहे, अरे 2014 ला या संघटनेचे रोपटे लावण्यापासून आजचा मोर्चा होईपर्यंत अखंड या चळवळीसाठी वाहून घेऊन काम करतो म्हणून देवानं माझ्यावर बघितलं. तू सुद्धा तुझ्या मनामध्ये, तू सुद्धा तुझ्या मनामध्ये तो प्रामाणिक भाव ठेव. या सगळ्यांना इथं असणाऱ्या आणि 2042 ला मी रिटायर होईपर्यंत सेवेत लागलेल्या प्रत्येकाला जुनी पेन्शन लागू झाल्याशिवाय थांबत नाही. कारण हा लढा माझ्यासाठी नाही, हा लढा एक दोघांसाठी नाही, हा लढा सरकारच्या अन्यायी धोरणाविरुद्ध आहे. अरे धोरणावर बोला. या ठिकाणी जर आम्ही कमी पडत असू तर आपल्या सगळ्याच्या साक्षीनं या पदांना महत्व नसतं, तर आपण करणाऱ्या कार्याला महत्व असतं. आज या ठिकाणी पुढे होत असताना आमच्याकडे अनेक चुका होत असतील, आम्ही कमी पडत असू, प्रत्येकाला मान सन्मान देता येत नसेल, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही अप्रामाणिक आहोत.
जर पेन्शनचा प्रश्न असेल, उद्याच्या 9 ऑगस्टला मध्यवर्ती संघटनेनं बोलावलं तर छाती टोकून पुढे येणारे आपण सगळे असू, असू की नाही? कारण आम्हाला इतर कुठल्या राजकारणात पडायचं नाही. जो पेन्शनसाठी हाक मारेल तिथं जायचं आणि आपल्याला पेन्शन पदरात पाडून घ्यायचे आहे. फक्त पाडून घेताना खरी पाडून घ्या. जसं मोर्चाच्या गेल्या संपाच्या वेळी आम्ही सगळे छाती ताणून बसलो आणि वरल्या लोकांनी मिनिटात माघार घेतली, आम्हाला उत्तर देईपर्यंत घाम फुटला. काय आहे, शेवटी त्यांच्या मर्यादा आहेत, आम्ही समजून घेऊ, पण कुठंतरी काही गोष्टी घेत असताना टप्प्याटप्प्याने घ्याव्या लागतील. आणि मित्रांनो, मला आपल्याला विनंती आहे, या एका आंदोलनाने आपण थांबायचं नाही. 2024 आहे आणि काय असेल, सगळ्यांनी एक निर्धार करा, जोपर्यंत दोन्ही पेन्शन मिळत नाही तोपर्यंत थांबायचं नाही. एकच मिशन. या ठिकाणी मी खरं तर फार सविस्तर बोललोय, कारण ते बोलणं सुद्धा गरजेचं आहे. यानंतर सुद्धा अनेकांची मनोगत होणार आहे. कुणीही मोर्चाची शिस्त बिघडवायची नाही आहे. सगळ्यांनी रस्ता बंद, जिल्हाभर मेसेज चाललाय, सगळ्या टीव्ही चॅनलवर तुम्ही दिसायला लागलाय. त्यामुळे आज अभिमान, ज्या दिवशी आपल्या सगळ्यांना पेन्शन लागू होईल त्या दिवशी हा व्हिडिओ काढायचा आणि म्हणायचा की मी येतो होतो म्हणून तुला पेन्शन लागली. आणि हे सगळं NPSRS जुनी पेन्शन संघटना यांचं इथं अधिक कौतुक नाही. जे माझे इथं ज्येष्ठ बांधव सगळेजण उपस्थित आहेत, ज्या ज्येष्ठ बांधवाच्या संघटना आहेत त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करा. कारण या माणसाने आपल्याला ताकद दिलेली आहे, या माणसाने आपल्याला पाठबळ दिलेलं आहे आणि त्यांचे ऋण कधी आपण विसरता कामा नये. बाकी आपल्या अनेक गोष्टी असतील, अनेक संघटना असतील, मतमतांतर असतील, ती सगळी बाजूला ठेवून पेन्शनच्या प्रश्नावर आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित झालं, त्याबद्दल महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना आणि सर्व समन्वय समितीचा या निमंत्रक या नात्यानं जिल्ह्यातील सर्वच पाठिंबा दिलेल्या संघटना आणि ज्या संघटनांनी पाठिंबा दिला नाही पण त्यांचे सर्व शिलेदार, आज सेनापती बाजूला असला तरी सैनिक सगळे इथं आलेला आहे, त्या सैनिकांचा मनापासून आभार मानतो आणि हा लढा निर्णय करण्यासाठी आपण पुढे जाऊया एवढं बोलतो. त्यानंतर ठराविक.